नमस्कार, मी किरण हनुमंतराव कुलकर्णी, राहणार खंडाळी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. तर अ, खंडाळी गावामध्ये आपलं जे गा अ, घर आहे ते तुम्ही तुम्ही पहा. तर ह्या घराच्या समोर वाळूचे ढिगारे, कच, रस्त्यावर अतिक्रमण, भंगार सामान हे सगळं सा पडलेलं दिसत आहे तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. आणि वारंवार आपण अ, पत्रव्यवहार अ, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये केलं, तसेच तहसीलदार कार्यालयामध्ये अ, आपण पत्रव्यवहार केला. वारंवार सूचना देऊन सुद्धा रस्त्यावरील अतिक्रमण हटत नाही. आणि माझ्याकडे ग्रामपंचायतला दिलेली आपण जो अर्ज दिलेला आहे त्याची ओसी आहे आपल्याकडे ग्रामपंचायत कार्यालयात दिलेली. तसेच तहसील कार्यालयाला पण आपण पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना मागणी दिलेली आहे की हे रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात यावं आणि तो पण का आपल्याकडे ओसी आहे त्याची पण. आणि तुम्ही पाहू शकता, तुम्ही सगळं परिसरामध्ये सगळं वातावरण हे सगळं म्हणजे सगळीकडं सांडपाणी आणि हे सगळं वातावरण म्हणजे काय म्हणतात ते परिसर सगळा अ अस्वच्छ झालेला आहे. आणि तरी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि वारंवार आपण पत्रव्यवहार करून ग्रामपंचायत किंवा त तहसील करायला आपण आवक जावकमध्ये दिलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की सर्वत्र घाण पसरलेलं आहे आणि ह्याच्यामुळं सर्व परिसरातील जनतेला म्हणजे अशुद्ध पाणी जे म्हणतो आपण त्याच्यामुळे सगळं रोगराईचं वातावरण पसरलेलं आहे. आणि मी जे आपण म्हणतो जे आपलं आरोग्याला ह्या अ, अशुद्ध पाण्यामुळे जे आपल्याला आरोग्याची जी अ, समस्या निर्माण झालेली आहे, तरी मी महोदय साहेबांना असं सांगतो की इथून तुम्ही ह्या अ, हा जो प हा प्रश्न जो उद्भवलेला आहे तर तुम्ही याची दखल घ्यावी. आणि रोज वारंवार ह्याच्यामुळं कटकटी होत आहेत किंवा आपलं जे सामाजिक आपलं जे हे तेढ निर्माण होत आहे, तरी तुम्ही ह्या प्रश्नावर काहीतरी अंमलबजावणी करावी, ह्या समस्येची तुम्ही दखल घ्यावी, नाहीतर मी आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि हे वारंवार हे वारंवारच्या तारासा हे त्रास जो होत आहे त्याला मी कंटाळून गेलेलो आहे, मी आणि माझा परिवार ह्या आणि ह्या परिसरातील लोक. वारंवार आपण ग्रामपंचायत कार्यालयाला त्याचे निवेदन, लेखी निवेदन दिलेलं आहे, तरी ग्रामपंचायत कार्यालयातील सरपंच असतील किंवा सदस्य असतील यांनी वारंवार सांगून सुद्धा ती दखल घेत नाहीत.